मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, माझे प्रिय मित्रांनो, तुम्ही हा मेसेज बघत असणार, बऱ्याच ग्रुपला हा मेसेज आला होता की सीपीच्या ग्राउंडच्या तारखा आल्या, तुम्ही तुमचं हॉल तिकीट चेक करा, तुमचं कोणत्या तारखेला, अशा पद्धतीने. म्हणजे काही ग्रुपला आलेला आहे, चांगल्या मोठ्या मोठ्या चॅनलला पण आलेला मेसेज आहे, काही नाही टाकला नाही, लगेच डिलीट पण झालाय. पण ते काय असतं, पोरं मुलं आपले अपडेट असतात, लगेच सर का तारखा आल्या का, म्हणजे ते लगेच मेसेज करायला लागले प्रिय विद्यार्थी. नाही दादा ना, अजून सीपीचा कुठल्याही प्रकारे काही तारखा आलेल्या नाहीत. सर्वात पहिले लक्ष द्या, तुम्ही पण लक्ष द्या, कारण की हा तुम्ही मान्य आहे की तुम्हाला आता एस आर पी कॉलेजच्या भरपूर बऱ्यापैकी डेट फिक्स आहे होत आहेत की या तारखेपासून फक्त पावसाचं काय नियोजन असेल त्या संभाव्य तर डेट त्यांच्या फिक्सच झालेल्या आहे. मग सीपीच्या पण आल्या का? कारण ग्रुपला आलं होतं, कारण की तुम्ही मेसेज जर वाचणार बघा काय मेसेज दिलेला आहे की ग्राउंडसाठी जास्त जोर लावा, तारखा आल्या या शब्द. जे म्हणत होते पावसाळ्यात ग्राउंड होणार नाही त्यांना आधी शेअर करा, बरोबर आहे का? हे मेसेज मुलांनी रीड केलेले. पोलीस भरतीचे काही पोरं लय शहाणे असतात, ते आपल्याला अंधारात ठेवून मात्र जोता जोरात प्रॅक्टिस करतात. यस, हा एक मेसेज आहे. त्याच्यानंतर अशा लोकांपासून लांब राहा की जे म्हणतात अजून फिक्स नाही, तारीख आलेली नाही, नाहीतर तुम्ही आता ठरवा त्यांना काय उत्तर द्यायचं. हा मेसेज बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिला आणि हा विद्यार्थ्यांनी लगेच आम्हाला कॉल मेसेज करायला लागले, कारण आपलाही परिवार आता चाळीस के पूर्ण झालेला आहे. तर माझे प्रिय मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा खोटा आहे. अजून सीपीच्या कुठल्याही तारखा आलेल्या नाहीयेत, फक्त एस आर पी एफच्या तारखा झालेल्या आहेत. म्हणून तुम्ही अजिबात गोंधळून जाऊ नका. मी तुम्हाला वेळोवेळी एकदम सत्य माहिती देईल. ज्यावेळी दिवशी तारखा डिक्लेअर होतील त्या दिवशी तुम्हाला सांगेल. आणि विथ अजून एक मुद्दा सांगायचा आहे माझ्या परिवारातले माझ्या फॉलोअर्सला, तुम्ही काय केलेलं आहे, जर तुम्ही या भीतीपोटी किंवा आता ग्राउंड लगेच होणार आहे लगेच होणार आहे, तुम्ही दोन टाइम ग्राउंड, बऱ्याच विद्यार्थ्यांना इंजुरी होते, पायांना लागतंय, कोणाचे मसल प्रॉब्लेम येतोय, हे अजिबात चुकीचं करू नका. कारण का, जर एखादा विद्यार्थ्याचं ग्राउंड सत्तेचाळीस येतंय, पडतंय सत्तेचाळीस, तो विद्यार्थी पन्नास ग्राउंड घेण्याच्या नादात तो इंजुरी करून घेतोय. जे सत्तेचाळीस आहे, जर इंजुरी झाली प्रियमित्रा तर डायरेक्ट सत्तेचाळीसचा झिरो होईल, एवढं बी लक्षात ठेव, खूप I am P. एखाद्या विद्यार्थ्याचं पंचेचाळीस ग्राउंड आहे, तो सत्तेचाळीस करण्याच्या पर याच्यामध्ये दोघी टाइम ग्राउंड करतोय आणि सत्तेचाळीस मध्ये दोन मार्क वाढवतो, त्याच्याबद्दल वाद नाही, पण इंजुरी होऊ नको देऊ. कारण की असे असे उदाहरण आहेत, तुम्ही तुमच्या जवळ पण असो आसपासला बघा, काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड खूप बेस्ट होतं पण इंजुरी झाल्यामुळे भरती बसून डायरेक्ट लांब गेलेले आहेत. म्हणून तुम्ही जर ग्राउंड आले ग्राउंड आले अचानक तुम्ही डायरेक्ट सर्व सोडून दोन दोन तीन तीन टाइम एवढ्या उन्हात एवढ्या उष्णता हीट आहे याच्यात तुम्ही प्रॅक्टिस करतायत दोन दोन टाइम, कृपया करून स्वतःला सांभाळा. जरी तुमचं एक्केचाळीस ग्राउंड येत असेल, त्रेचाळीस ग्राउंड येत असेल, तुम्ही चांगल्याच लेवलला आहेत. वेड्यासारखं जर तुम्ही जर ते दोन तीन चार मार्कांकरता जर इंजुरी करून घेत असणार ते एकदम चुकीचं आहे. अजून बी सांगतोय तुला प्रियमित्रा, कारण की यावेळी एक सिंगलच फॉर्म आहे, कृपया करून तू तुझ्या बॉडीला सांभाळ.
आणि जेव्हा आपण तुला भरतीबद्दल जी पण अपडेट येईल ती कन्फर्म क्लिअर सांगेल की हो यस ये. आणि अजूनही तुला ग्राउंडला वेळ आहे, तू अजिबात निगेटिव्ह विचार करू नको. सर्वात पहिले समजतंय प्रिय मित्रा? यस, निगेटिव्ह विचार करू नको, कारण की या निगेटिव्ह विचारमुळे तुझ्या ग्राउंडवरती हा होईल आणि तू ग्राउंड जास्त करण्याच्या, कारण की काही बॉडी आता सध्या हीट असल्यामुळे इंजुरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, पण ती इंजुरी होऊ नको देऊ मित्रा. म्हणून असा मेसेज आला होता की सीपीच्या ग्राउंडच्या तारखा आल्या का, हे अजून काही नाही दादा, खरं नाहीये. जेव्हा येतील तेव्हा नक्कीच मी आपल्या चॅनलवरती सांगणार, टाकेल आणि सांगेल की प्रिय मित्रांनो हा आता तारखा फिक्स झालेल्या आहेत आणि तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित करा. म्हणून आता तुम्ही अभ्यास सोडून ग्राउंड दोन दोन तीन तीन टाइम करतायत आणि इंजुरी करून घेतायत, हे चुकीचं आहे प्रिय मित्रांनो. अजून काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, तुम्हाला त्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो.
मित्रांनो नमस्कार. बऱ्याच विद्यार्थ्यांचा कॉल येतोय की सर आम्हाला test series regular test series पाहिजे. तर प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी रेग्युलर टेस्ट सिरीज रोज शंभर मार्काची टेस्ट तुम्हाला देणार आहोत आणि विथ ते शंभर मार्काची टेस्ट सोडून रोज प्रॅक्टिस टॉपिक वाईज टेस्ट पण देणार आहोत. रोज सायंकाळी रात्री नऊ वाजता टॉपिक वाईज टेस्ट भेटेल तीस मार्काची आणि रोज दहा वाजता सकाळी शंभर मार्काचा पेपर भेटेल. ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर हे माझे प्रिय मित्रांनो, हे सर्व आपले आहेत टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य. पन्नास हजार प्लस प्रश्न असणार आहेत विथ एकदम सुंदर आणि पूर्ण पोलीस भरती रिलेटेड, की जेणेकरून पोलीस भरतीच्या बाहेर एकही प्रश्न जायला नको. प्रिय मित्रांनो, ऑनलाईन स्वरूपात लिंक असेल ती तुम्हाला दिली जाईल, त्या लिंकवरती तुम्ही पेपर सोडवायचा, क्लिक करायचा, व्यवस्थित तुम्हाला रँक पण कळणार आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना जे आपले टेस्ट घ्यायचे असेल, आपल्या टेस्ट सिरीजचं नाव असणार आहे स्वप्न खाकीचा सराव पेपर दोन हजार चोवीस. तर माझे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती लक्ष द्या, ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा की अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सव्वीस नव्वद या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये या टेस्ट सिरीजचा फायदा होणार आहे. ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचं असेल ते नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि या नंबरवरतीच पेमेंट करा, तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन करून घेतलं जाईल आणि नक्कीच तुमची प्रॅक्टिस, कारण की टॉपिक वाईज टेस्ट महाराष्ट्रात कोणीच देत नाहीये आणि रोज शंभर मार्काची एकदम क्वालिटी प्रश्न असणार आहेत की जेणेकरून माझ्या प्रियमित्राला खूप एक्झामला फायदा होईल. आणि रोज टॉपिक टेस्टमध्ये भूगोल, इतिहास असे भूगोलाचे जर घेतले तर पूर्ण भूगोलाचे क्लिअर करणार, इतिहास पूर्ण क्लिअर करणार, गणित पूर्ण क्लिअर करणार, buddhimatta, मराठी ग्रामर, ऑल टॉपिकचे एकदम एकदा टॉपिक चालू केला तर ऑल टॉपिकचे प्रश्न आणि टेस्ट ती आपल्याला देणार आहे आणि तुम्ही सुंदरपैकी ती सोडवायची मित्रांनो. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचे टेस्ट सिरीज त्यांनी आपल्या ह्या नंबरवरती ज्या अठ्ठ्याऐंशी तीस या नंबरवरती मेसेज करा, सर मला टेस्ट सिरीज जॉईन करायचे, नक्कीच तुम्हाला जॉईन होऊन जा प्रिय मित्रांनो. आणि तुमचं या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये एक एक मार्क वाढवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपली टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो.